आर आर स्वागत आहे इंजिनियर कुमारी दामिनता ढगे काँग्रेसकडून भोकर विधानसभा लढवण्यासाठी इच्छुक भोकर विधानसभेतील मतदारांनी स्थायिकचा आपल्या हक्काचा उमेदवार निवडून दिला तर भोकर तालुक्यातील शेतकऱ्यांचा पाण्याचा प्रश्न असो अर्धापूर येथील केळीबागा शेती असो व मुतखेड येथील फुलशेती करणाऱ्या शेतकऱ्यांची समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करतील असे सामाजिक कार्यकर्ते दादाराव पाटील ढगे यांनी माध्यमाशी बोलताना सांगितले आमचे प्रतिनिधी भोकर विधानसभा मतदारसंघा संघामध्ये माझी मुलगी इंजिनिअरिंग कुमारी दानिंग दादा ढगे हो हे काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मागण्यासाठी मा, मागत आहे त्यासाठी आज पत्रकार परिषद बोलवली आहे नाही अजून आता सात तारखेपासून काँग्रेस पक्षाकडं उमेदवारी मागण्यासाठी सुरुवात झालेली आहे पण अजून पक्षाकडे काही का फॉर्म भरून दिला नाही मग ते एक दोन दिवसामध्ये मा पक्षाकडं कर मागणी करणार मी काँग्रेस पक्षामध्ये जे आपल्या पहिली ते पाचवी भोकर विधानसभा मतदारसंघामध्ये वयाचं वाटप करायचं होतं तर त्या वयाचं प्रकाशन करण्यासाठी मी मुंबईला सातशे नाना भाऊ पटोले यांना भेटण्यासाठी आणि प्रकाशन करण्यासाठी मुंबईला गेलो होतो अमित भाईरना सुद्धा भेटून त्यांच्या हाताने प्रकाशन केलं पण हे तिकीटाचे वगैरे बी त्यांना काही हे केलं नाही ज्यावेळेस आपल्या मतदारसंघामधून सर्वे जातील कोणता उमेदवार जास्त निवडून येऊ शकेल अशी शंभर टक्के गॅरंटी असेल अशा उमेदवाराला पक्ष तिकीट देईल त्याच्यामध्ये दे माझं नाव असेल किंवा दुसऱ्या आता सात आठ दहा जणांची मागणी आहेत त्याच्यापैकी त्यांचं नाव ज्यांचं नाव येईल त्यांना उमेदवारी काँग्रेस पक्ष देईल माझं आलं तर चांगलंच आहे नाही गेलं तरी दुसऱ्या जरी आलं तरी तेही चांगलं आहे एका मनानं एका विचारांना आम्ही जो कोणता उमेदवार पक्ष देईल त्या उमेदवाराच्या पाठीमाग सर्वजण आम्ही एक दिना काम करू तर मला उमेदवारी दिली आणि मी निवडून आल्याच्या नंतर भोकर तालुक्यामध्ये सर्वात अवघड प्रश्न म्हणजे हे समस्या अवघड समस्या म्हणजे जे भोकर तालुक्यामधले शेतकरी आहेत ते कोरडभाऊ जमीन आहे त्यांना पाण्याची सुविधा आतापर्यंत कोणीही केलेली नाही आतापर्यंत एवढे खासदार झाले आमदार झाले मंत्री झाले मुख्यमंत्री झाले पण शेतकऱ्याकडे हे प्रत्येकाचं दुर्लक्ष झाले नाही काही ठिकाणी रस्ते फिस्ते हे केले पण शेतकऱ्याकडे कोणी लक्ष दिले नाही आज जवळपास म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याकडे कोणाकडे पंचवीस एकर जमीन असेल तीस एकर असेल तीस एकर मध्ये त्यांना पाच लाख रुपये उत्पन्न होत नाही म्हणजे तेच जर बागायती एरिया झाला तर तो शेतकरी भोकरता शेतकरी सुखी आणि समाधान होतो त्याच्यानंतर जे त्यांचे जे वारसदार आले समजा ते नंतर कोणते आमदार खासदार झाले त्यानं ते काही ठिकाणी राहून गेले हे त्याची पूर्ण म्हणजे हे करायची होती राहून गेलेले शेवटला न्यायची होती ते आतापर्यंत कोणी नेले नाही आणि ते तडीच नेण्यासाठी मी जास्तीत जास्त प्राधान्य करून भोकर तालुक्यामध्ये शेतकऱ्याला साठी तेच इसापूर धरणाचं भोशीवरून लिफ्ट करून किंवा मेडका साळवाडीला लिफ्ट करून भोकर तालुक्यामध्ये सर्व शेतकऱ्याला पाणी मिळेल बागायती पूर्ण ह्या दृष्टिकोनातून माझं प्रथम प्राधान्य त्याला असेल आता मी प्रत्येक आता ज्या ज्या गावामध्ये चाललो त्या भोकर तालुक्यामध्ये पहिले प्रश्न याला आहे की आमचे पाण्याची व्यवस्था आम्हाला आतापर्यंत कोणी नाही आम्ही प्रत्येकाला पाण्याची असं निवडून दिलो पण ते आतापर्यंत झालेलं नाही आमचं एकच म्हणणं आहे की आम्हाला बघ तुम्ही पाण्याची काहीतरी करून पाण्याची व्यवस्था करून द्या हे प्रत्येक म्हणजे मतदारसंघामध्ये लोकांच्या ना म्हणजे नाही आलं त्याच्यामुळे आपल्याला पाण्याची व्यवस्था एखादे रस्ते नाही गेले तरी चालतील म्हणाले ते तुम्ही नंतर करा पण आम्हाला पाणी पहिले उपलब्ध करून द्या हे लोकांची मागणी आहे त्याच्यामुळे आपण प्रधान त्यांनाच आपण द्या हिडिओ काय होती काय बातमी म्हणजे टाकण्यात आला हे मला माहितच राहिलं नाही आता हे रोड केंद्रीय निधीमधून काही झालेलेच आहेत काही म्हणजे मतदारसंघामध्ये कोणत्या कोणत्या माध्यमातून रस्ते तेवढे झाले रस्त्याच्या काही ठिकाणी रस्ते झाले रस्त्याच्या व्यतिरिक्त काय झाले आज महत्वाचा विषय म्हणजे कोणताही शेतकऱ्याचा शेतकऱ्याला जर पाणी मिळालं तर आपल्या त्या मतदारसंघाचा <laughs> विकास झाला म्हणता येईल शेतकऱ्यालाच पाणी नाही तर विकास कसा म्हणता येईल आपल्याला काही रस्ते झाले म्हणजे विकास होतो का ज्याची पूर्ण उपजीविका ज्या शेतीवर चालतो त्याचा विकास झाला तर ते विकास झाला म्हणता येईल पण असं रस्ते फिस्ते काही एक दोन रस्ते दाखवल्याच्या विकास झाला असं मला वाटत आता प्रत्येकाची इच्छा झाली आम्ही प्रत्येक वेळेस बाहेरच्या जो उमेदवार पक्षांना देईल त्यांना आम्ही निवडून दिलेला आहे पण आता जे बाहेरचे उमेदवार आम्हाला आतापर्यंत काहीच विकास होत नाही किंवा कोणत्या गोष्टी म्हणजे शेतकऱ्याचे हे झाले भाव आले काही प्रत्येक गोष्टी आहेत त्याच्यामुळे त्यांची भावना झाली तर आम्हाला जाऊन भेटत राहील बोलतात येईल पाठपुरावा केल्याच्या नंतर विकास काहीतरी ही ही अशा लोकाची आहे आता ही जे आपण बाहेरचे निवडून द्यायला ते बॉम्बे मुंबई किंवा नांदेड यांच्या पुन्हा भेटायला झालं की सर्वसामान्याला भेटत नाही त्यामुळे त्या मतदारसंघ संघामध्ये हो काही लोक नाराज आहेत की बस स्थानिकच पराजा जो स्थानिकचा राहील त्यांना आम्ही मतदान करू अशी लोकांची भावना आहे आणि ती माझी भावना आहे नाही काँग्रेस पक्षाने ना जर मला उमेदवारी नाही दिली नाही विचार केला तरी जो काँग्रेस पक्ष ज्या उमेदवारला उमेदवारी देईल त्याच्या पाठीमागे मी शंभर टक्के राहील नाही चुकीचे माहिती भाजपमध्ये परिस्थिती विषय नाही पहिलंपासून काँग्रेस आहे कोणी एखाद्या दस्ती दस टाकले त्याला प्रवेश म्हणतात का कुठं सदस्य आपण काय पहिलंपासून काँग्रेसचे हे कोणी आलं काय केलं त्याला काय उपयोग आम्ही अगोदर असल्यामुळं लोकांची काही भावना आहे किंवा ते येऊग असं काहीतरी बावन्ना लोकांची बजेटबद्दल सांगते पण तसा विषय नाही ना साहेबाचा नामचा आम्ही वेगळे झाल्यामुळे आता त्याचा काही प्रश्नच येत नाही जो पक्षाने उमेदवारी दिली त्याच्या पाठीमागे आम्ही राहणार हो साहेब ठीक आहे साहेबांची होणार हो आतापर्यंत आपण साहेबाचे सहकारी होतो माहित आहे माझा म्हणजे भाजप आहे उमेदवार असेल जो भाजप पक्ष उमेदवार देईल त्याच्यासोबत माझा सामना आणि त्यांचा किती समोरच्या समोरच्या भाजप पार्टी असेल जे पार्टी असतील ते कोणताही उमेदवार देत जनता आमच्या सोबत आहे काँग्रेस पक्षासोबत जनता आहे सगळा उमेदवार झाला म्हणजे काही फरक पडत नाही तस महत्वाचा विषय म्हणजे जनता कोणासोबत आहे कोणावर विश्वास करते आता दुसरी गोष्ट मी स्थानिकच आहे त्याच्यामुळे प्राधान्यानं जनता पा, माझ्या पाठीबागा आणि मला तिकीट मिळाल्याच्या नंतर मला जनता माझी भोकर तालुका अर्धापूर तालुका आणि ता मुच्छर तालुक्यामधील जनता मला निवडून देते ह्याच्यामध्ये मात्र शंका नाही आता भोकर उंच भाग आहे म्हणतात तुम्ही कसं पाणी नेणार आपल्याला भोशीला इसापूर्त धरणचं मेन चालन आलेलं आहे तिथं आपल्याला डॅब ला करावं लागणार तिथं लिफ्ट इरिकेशन बसून आपल्याला जवळपास म्हणजे नारवडच्या चित्रोक पाणीच्या तळ्यामध्ये टाकून आपल्याला पुढे सप्लाय करता येत टोटल म्हणजे मतदार म्हणजे भोकर तालुका पूर्ण बागायचे होत इथं लिफ्ट इरिकेशन लिफ्ट बसवायचं लिफ्टन पाणी तळ्यामध्ये सोडायचं तळ्यामधून तिकडे न्या दुसरी गोष्ट इकडचा खालचा भाग जे आहे या भोकरच्या खालचा हात द्या पडतात त्या इकडे आपल्याला जाबडीला लिफ्ट बसावं लागेल जाबळीत न्यावं लागेल ला तिकडून बी पाणी येते पण इकडून म्हणलं इकडून बी येते जे सर्वे योग्य चांगलं राहील सर्वे करून जे पुढे आपण झाल्याच्या नंतर सर्वे होणार त्याचा सर्वे झाल्यावर कशा परिस्थितीनं पाणी नेता येईल त्या पद्धतीनं तिथं व्यवस्था करता येईल आता इस्वपुरी डॅमचं आपल्या नांदेडला पाणी नाही का इस्वपुरीचं आहेच ना द्वारेच पाणी चाललंय ना शेतकऱ्याला तीच तिथं आपल्याला अवलंबवावं लागणार आहे निधी द्यावाच लागणार आहे निधी कसं देणार नाही चांगल्या कामाला कोणतंही सरकार असो चांगल्या कामाला म्हणजे कोणतं सरकार नाही चार वर्षामध्ये व्हायचं ते अगदी चार सहा वर्ष वर्ष लागतील एकाच टप्प्यामध्ये तेवढा निधी मिळणार गेला दोन टप्प्यामध्ये मिळेल पहिलं सुरुवात सुरुवात तर झाली पाहिजे सुरुवात झाली पाहिजे तसं तसं आपल्याला निधी उपलब्ध करते भोकरमध्ये सुशिस्तीवर जास्त संख्या आहे हे मानलं आहे आता भोकर मध्ये जवळपास मला वाटते एम आय मंजूर होऊन दहा पंधरा वर्ष झाले आतापर्यंत तिथं कोणीही आमदारांनी त्या एम आय डी सीचं काहीच केलं जर एम आय भोकरला जर चालू झाली जवळपास आपल्याला दहा ते पंधरा हजार ते युवक तिथं कामाला लागतात झाल्याच्या नंतर पंधरा वर्ष आपण नाही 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 विषय कसा उजवे हात म्हणजे नाही माझा मी मी धंदेवाला पण मी धंदा करत गेलो राज समर्थक समर्थ समर्थ आता समर्थक कसं आहे कोणाचे समर्थक असत मी धंदा करत गेलो धंदा करत असते वेळेस त्याच्यामध्ये पक्षपेक्षा काही नाही काही नसतो मी ते आमदाराचे काम आहेत त्या मतदारसंघामध्ये आहेत भाजपचे मतदारसंघामध्ये आहेत धंदेवाल्याला पक्ष नसतो पण आयुष्यामध्ये असा निर्णय झालाय की बाबा आपण धंदा केला समाजकार्य करायला पण आता समाज कार्याची आवड झाली पण आपल्याला आपल्या हाताने काही बनती होईल म्हणून आम्ही आता राजकारणामध्ये येऊ आम्ही उमेदवारी मागत आहोत आणि राजकारणात आल्याच्या नंतर जे जनतेची सेवा करायची आम्हाला शंभर टक्के आम्ही महाविकास आघाडीची शंभर टक्के सत्ता महाराष्ट्रामध्ये येणार ह्याच्यामध्ये कुठली शंका नाही ज्या हि सरकारनं फोडाफोडीच राजकारण केलं त्याच्यामध्ये पूर्ण महाराष्ट्रामधली जनता वैतागलेली आहे फोडाफोडी त्याच्यामुळे ने कालचा नेखाल आपण लोकसभेचा बघितला आपण लोक जरी त्याच्यासोबत सोबत राहिले सर्वसाधारण मतदारसंघ हा महाविकास पासून धरवलेला आहे त्यामुळे महाविकास आघाडीचे सरकार उभारता येतील कुलशेटी विषयी झालं ते, ते आपण मुदकड तालुक्यामध्ये उभारू आता केळीच्या विषयी अर्धापूर तालुक्यामध्ये आपल्याला केळीचं संशोधन करण्यासाठी तिथं काय करता येईल हे शासनाकडे हे करून पाठपाव करून तिथं ते करता येईल राहिला प्रश्न उसाचं आता उसाचं म्हणजे आपली अशी दोन्ही तालुक्याची परिस्थिती आहे मध्ये आणि मध्ये आपले उस जवळपास अठरा अठरा महिने जायना चालले लावल्याच्या नंतर त्याच्यामध्ये काहीतरी म्हणजे आता समजा आल्याच्या नंतर काहीतरी हे करून त्याच्यामध्ये एक ठोस निर्णय घ्यावा लागेल जे चर्मनला ला। कोण आला तर जे करता येईल आपल्याला ते एक आपल्याला शेतकऱ्याचे म्हणजे जिथं चाळीस टक्के पण ते लेट गेल्यामुळे कुठं तीस टनावर आपल्याला यायला त्याच्यामुळे त्याच्यामध्ये पुढे चालून ती एक भूमिका म्हणजे कठोर भूमिका घ्यावा लागेल काय करता येईल ते पुढच्या नियोजित दृष्टिकोनातून ते शेतकऱ्यासाठी आपण करणार त्याच्यामध्ये काही हे नाही धन्यवाद